महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समितीच्या वतीनं चित्ररथ मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी मंत्री छगन भुजबळ उपस्थित होते.
थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त नाशिक शहरातील महालक्ष्मी चाळ येथील पुतळ्यापासून महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून भव्य चित्ररथाची मिरवणूक काढण्यात आली. महात्मा ज्योतिराव फुले यांची अकरा एप्रिलला जयंती आकर्षक सजावटीच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा निर्धार उत्सव समितीनं केला असल्यानं त्यानिमित्तानं गणेशवाडी येथील पूर्णाकृती पुतळ्याजवळ दिवसभर अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून महात्मा फुलेंना अभिवादन केले. सायंकाळी चार वाजता लक्ष्मीचाळ येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली असून या मिरवणुकीचा शुभारंभ अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, भाजपचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष रंजन ठाकरे, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, दिनकर पाटील यांच्या सर्वपक्षीय नेते आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात मंडळ सहभागी झाले असून मंत्री छगन भुजबळ यांच्या समितीच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या भव्य मिरवणुकीत महात्मा ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांच्या जिवंत देखाव्याची बग्गी साकारण्यात आली होती. तर पारंपरिक भव्य ढोल पथक, बँड पथकासह पालखी मिरवणूक काढण्यात आली.
आज या ठिकाणी आपल्याला प्रेरणादायी वाटतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना लिहिली, परंतु ही भारतीय राज्यघटना लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या क्रांती सूर्यानं जे समतेचे विचार पेरले.
वारकरी संप्रदाय, आदिवासी नृत्य पथक, वासुदेव वेशभूषा असे विविध देखावे मिरवणुकीत सहभागी झाले होते. सर्वांचं स्वागत उत्सव समितीचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे, कार्यकारी अध्यक्ष शशी हिरवे, महिला अध्यक्ष तेजश्री काठे, कार्याध्यक्ष शरद मंडलिक आणि सहकार्याध्यक्ष दीपक मौले यांनी केलाय.